नमस्कार. tu hi re maza mitawa या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत की ईश्वरीने मोठ्या हुशारीने 700च्या डब्यांची ऑर्डर पूर्ण केलेली असते, पण एकीकडे मामी आणि लावण्याच्या कारस्थानामुळे त्या मिठाया खराब होऊन जातात आणि लावण्याला परत जिलेब्या तिथल्या तिथे तळाव्या लागतात. पण तरीसुद्धा तिचा प्रेझेन्स ऑफ माइंड वापरून मोठ्या हिमतीने आणि जिद्दीने ती ऑर्डर पूर्ण करून देते. या सगळ्यांचं कौतुक तर सगळ्यांना असतंच, शिवाय जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या असताना राकेश जेव्हा ईश्वरीला बघतो तेव्हा राकेश खूप भेदरलेला असतो. त्याला कळत नाही की आता ईश्वरीने आपल्याला बघितलं तर आपलं पितळ उघडं पडून जाणार आहे. तेव्हा तो बाहेर जातो, म्हणजेच ईश्वरीला बघताच त्वरित तिथून बाहेर जातो आणि बाहेरून अंजलीला कॉल करतो. अंजलीला म्हणतो की अंजली, मला एक अर्जंट काम आलेलं आहे, मला त्वरित NGOला जावं लागणार आहे, तिथे काहीतरी तुटवडा भासत आहे आणि मला तिथे जाणं भाग आहे. यावर अंजली म्हणते की अहो, तुम्हाला दरवेळेसच काम असतं, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, आज सात्विक फॅशनची खूप मोठी पार्टी अरेंज केली आहे चिंटूने आपल्या घरी आणि तुम्ही आजही बाहेर जायच्या गोष्टी करताय. आता तर आपण दोघं सोबत तयार होऊन बाहेर आलेलो होतो, एवढ्यात तुम्ही कुठे गायब झालात? यावर राकेश पुन्हा पुन्हा अंजलीला हे सगळं सांगून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी कुठे अंजली ऐकते आणि म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला वाटेल तसं करा, मला गॅरंटी आहे की तुम्ही लवकरच रिटर्न याल. यावर आश्वासनं देत, म्हणजेच खोटी आश्वासनं देत राकेश तिथून कसाबसा निसटतो. एकीकडे अंजलीला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलेलं असतं, ती एका कोपऱ्यात जाऊन रडत असते आणि हे सगळं चाललेलं असताना अर्णव तिला बघतो. अर्णव म्हणतो की ताई काय झालं, अचानक तुझा चेहरा असा का पडलेला आहे आणि जीजू कुठे गेले? यावर सगळी हकीकत म्हणजे सगळी झालेली हकीकत अंजली अर्णवला सांगते आणि अर्णव पुन्हा प्रश्नात पडतो की ऐन वेळेवर की जीजू असे अवेळी जातात तरी कुठे आणि आता अचानक मध्येच कुठे गेले? कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता तो ही गोष्ट जाऊन लगेच मामांना सांगतो आणि मामासुद्धा म्हणतात की खरंच अर्णव, ही गोष्ट आता खरंच खूप संशयास्पद होते. एकीकडे ते NGOचं काय, एकीकडे ते NGOचं काय, एकीकडे त्या NGOच्या बँकच्या फ्रॉड अकाउंटचं काय आणि आता अचानक हे असं गायब होणं. यावर अर्णव म्हणतो की खरंच याची आपण खरंच चौकशी करणं खूप गरजेचं झालेलं आहे मामा. आता अंजलीला रडताना बघते तेव्हा ईश्वरी अंजलीकडे जाते आणि म्हणते, काय झालं ताई, तुम्ही आज अचानक अशा सॅड का झालेल्या आहात? एवढी चांगली गोष्ट आहे, एवढी मोठी पार्टी आहे, तुमचा चेहरा का पडला आणि जीजू कुठे आहेत? यावर अंजली ईश्वरीला सांगते की अगं ईश्वरी, आज पण त्यांना बघ ना, अर्जंट कामासाठी जावं लागलं, नाहीतर आज मी तुझी आणि त्यांची भेट घालून देणार होती, त्यांना सांगणार होती, तुझं कौतुक करणार होती की तू एवढ्या ऐन वेळेवर सुद्धा तुझ्या प्रेझेन्स ऑफ माइंडने सगळ्यांची मनं जिंकून घेतलीस. यावर ईश्वरी म्हणाली, अहो त्यात काय एवढं, मी पुन्हा कधीही भेटू शकेन, कारण माझं येणं जाणं तर चालूच असतं.
यावर अंजली म्हणते की तसंही नाही गं ईश्वरी, तरी पण वाटतं ना की एखादी हाऊस पार्टी जर आहे किंवा ऑफिसचे जर सगळे मोठे मोठी माणसं आलेली आहेत, ते माझ्याकडे बघतात आणि नेहमी हाच प्रश्न विचारत असतात की काय अंजली मॅम, तुमचे हजबंड दिसत नाही आहे. हे थोडंसं विचित्रच होतं नाही का? मलासुद्धा वाटतं की मी त्यांच्यासोबत कुठेतरी मिरवावं स्वतःला. यावर ईश्वरी म्हणते की अहो, मी असं ऐकलं आहे की त्या जिजूंचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. एखादी काम खरंच त्यांना थोडंसं अर्जंट आलेलं पण असेल, कारण जर एवढी सुंदर बायकोला पार्टीमध्ये एकटं सोडून जर त्यांना जायची वेळ आलेली आहे तर काम खरंच काहीतरी महत्त्वाचं असेल, म्हणून तर ते सोडून गेले, नाहीतर ते कशाला गेले असते. वर अंजली ईश्वरीच्या या सगळ्या बोलण्यावरून कन्व्हिन्स होते. ईश्वरी म्हणते की आता हे सगळं सोडा आणि बघा जिलेबींची टेस्ट कशी झाली आहे. यावर अंजली किचनमध्ये जाते आणि सांगते की अरे वा, तुझ्या हाताला तर खरंच खूप छान चव आहे गं ईश्वरी. यावर ईश्वरी म्हणते की thank you, आता आपण सगळ्यांमध्ये वाटूयात. ईश्वरीची सगळीकडे चाललेली वाहवाही लावण्याला कुठेतरी बघवत नसते. लावण्या हे सगळं बघून चिडते, म्हणते की या मिडल क्लास मुलीला एवढं हे लोक डोक्यावर का घेऊन फिरतात, इथे माझ्यावर लक्ष तर कोणाचंच नाही. शिवाय तिला अंजली आणि ईश्वरीची ही जवळीक, ही एकता खूप खटकत असते. ती असा विचार करते की ही अंजलीताईंना मध्ये मध्ये राहून काय होऊन जातं, मी एवढी डेव्हलप वेल एज्युकेटेड मुलगी माझ्याशी बोलणं सोडून ह्या सारखं सारखं ते ईश्वरीच्या मागे मागे का फिरत असतात. तेवढ्यात आजी लावण्याकडे येतात आणि आजी लावण्याला म्हणतात की लावण्या, आता मागे जे काही झालं ते तू ऐकत होतीस का गं? यावर लावण्या म्हणते की नाही आजी, काय झालं बरं? यावर आजी सांगतात की अगं ईश्वरी अंजलीला काहीतरी समजावत होती राकेशबद्दल. यावर लावण्या म्हटली की हो का, काय बरं समजावत होती? यावरून आजी ईश्वरीच्या हुशारीचं आणि समजूतदारपणाचं खूप कौतुक करतात. आजी म्हणतात की लावण्या, तुला ईश्वरीसारखा समजूतदारपणा, समंजसपणा शिकावा लागेल. तू त्यासाठी तिच्याशी अधूनमधून बोलत जा. तिने एवढी कठीण परिस्थिती, अंजलीच्या मनात चाललेली घालमेल अगदी क्षणात दूर करून टाकली बघ. यावर लावण्याचा आणखीनच तिळपापड होतो आणि संताप होतो. ती मामींकडे जाते आणि मामींना कोसू लागते की काय मामी, एक काम ढंगचं करता येत नाही तुम्हाला. तुम्ही तर मिठाया पूर्ण खराब करायला निघाला होतात ना, त्या मिठाया तर अर्धवटच खराब झाल्या. शिवाय आता बाई जलेबी तळून राहिलेली आहे, प्लीज काहीतरी करा, कारण तिची वाहवाही मला सहन होत नाही आहे. ती सगळ्यांची मनं जिंकते, ती अर्णवच्या खूप जवळ जाते आणि मला ते काही बघवत नाही आहे. यावर मामी म्हणते की अगं थांब ना, तू कशाला एवढा लोड घेतेस, काहीतरी करू आपण. यावर लावण्या म्हणते की तुम्ही काही नका करू, मलाच करावं लागणार आहे असं मला वाटतंय, नाहीतर AR आणि ईश्वरी हे खूप जवळ येऊन जातील. असं म्हणत लावण्या तिथून निघून जाते. एकीकडे AR ईश्वरीचं खूप कौतुक करत असतो. शिवाय आकाश जेव्हा हे सगळं बघतो तेव्हा आकाश त्याच्या वडिलांना घेऊन म्हणजेच मामांना घेऊन अर्णवकडे जातो आणि ते दोघंही त्याला चिडवत म्हणतात की मिठाया आवडलेल्या दिसताय वाटतं. यावर अर्णव म्हणतो की व्हॉट, मिठायांसारख्या मिठाया मला काय आवडणार आहे त्यात, असंही तुम्हाला माहिती आहे की मी जास्त स्वीट खात नसतो. यावर ते म्हणतात की अरे हो हो बरोबर आहे, तुला का बरं आवडतील.
म्हणजे तू का बरं खाशील, तुला तर चव ऑलरेडी माहिती आहे ना. यावर अर्णव गालातल्या गालात हसतो. आकाश त्याला चिडवणं काही थांबवत नाही आणि अर्णव तिथून लाजून निघतो आणि गेस्ट अटेंड करतो. एकीकडे लावण्या तिच्या रूममध्ये जाऊन एक दारूची बाटली फोडते आणि संतापाच्या भरात खूप दारू पिऊन जाते. अगदी ती पूर्ण बाटली संपवून जाते आणि ते सगळं झाल्यानंतरून हळूहळू तिचा तोल जायला लागतो आणि तशाच अवस्थेत ती सगळ्या पार्टीमध्ये समोर पार्टीमध्ये येते. तिला चालणंसुद्धा सुधरत नसतं आणि चालता चालता हिल्स घातल्यामुळे तिचा तोल जातो आणि तिला ईश्वरी पकडते. ती ईश्वरी म्हणते की लावण्या मॅम हळू पडाल तुम्ही. यावर लावण्या पिलेल्या अवस्थेत तिला म्हणते की ए मिडल क्लास, तू माझ्यापासून दूर होऊन जा. लावण्याला अगदी बोलणंसुद्धा सुधरत नसतं आणि तिची ही अवस्था बघून सगळे विचार करू लागतात की ही नक्की पिऊन आलेली आहे का. सगळ्यांचं हे वागणं बघून मामी लावण्याला पकडायला जातात आणि तिला आवरायला जातात की ती हे सगळं काय करते. पण मामी हे सगळं करतील त्यापूर्वीच लावण्या अर्णवला गाठते आणि अर्णवला म्हणते की ए यार, तुला कळत नाही का माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते? तू सारखं सारखं मला अवॉइड करत असतोस, मला त्रास देत असतोस, माझ्याकडे लक्षच नसतं असं दाखवत असतोस. तू माझ्या वाट्याचं सगळं प्रेम या मिडल क्लास मुलीवर कारण नसताना देत असतोस. तू खूप मोठा हिटलर आहेस. तुला ही मिडल क्लास एवढी का बरं आवडते? जेव्हा हे सगळं अर्णव बघतो तेव्हा अर्णव प्रचंड चिडून जातो. पण अर्णवला असं वाटतं की गेस्टसमोर आपण संताप केला तर उगाच शब्दाला शब्द वाढेल. या सगळ्या गोष्टींमध्ये अंजली अर्णवजवळून लावण्याला बाजूला करते. तोपर्यंत लावण्या लगेच अंजलीला म्हणते की काय दीदी, तुम्ही पण तेच करताय. तुम्हा सगळ्यांना ती ईश्वरी एवढी का आवडते? तुम्हा सगळ्यांना माझ्याशी बोलायला काही प्रॉब्लेम होतो का? की तुम्हा सगळ्यांना मी ॲक्सेप्ट करायला कठीण आहे? तुम्ही सगळे फार नाटकी आहात, ढोंगी आहात. तुम्हाला सगळ्यांशी ती सगळ्यांची हाजी हाजी करणारी ईश्वरीच गोड लागते. त्यानंतरून पुढे लावण्या आजींना म्हणते की काय आजी, तुम्ही तर तोंडभर कौतुक करत असतात. हे बघा, तुम्ही जे काही सांगत आहात ना ते मला जमणार नाही आहे. मी जशी आहे तशीच राहणार आहे. तुमच्या त्या मिडल क्लास ईश्वरीचे गुण मला घ्यायची हौस नाही आहे. यावर आजी तिचं हे रूप बघून फार चकित होऊन जातात आणि ते म्हणतात की हिला रूममध्ये घेऊन जा, उगाच पाहुण्यांसमोर तमाशे नको आहे मला. आणि आजी लावण्यावर प्रचंड चिडलेल्या असतात. लावण्या मात्र बेभानपणे कोणाचाही विचार न करता काहीही बरळत असते, कारण ती पिलेली असते. पिलेल्या अवस्थेत ती काय बोलते हे तिला कळत नसतं, पण सगळ्यांना तिचा किती राग आलेला असतो हे फक्त मामीलाच माहिती असतं. वल्लरी मामी तिला कशीबशी तिच्या रूममध्ये सोडायला येते आणि ही मुलगी म्हणजेच लावण्या परत परत वल्लरी मामीला आता काहीही बोलत असते की हे सगळं तुमच्यामुळे होतोय, तुम्हाला एक काम धड जमत नसतं, शेवटी मला हा सगळा प्रकार करावा लागला. पण मी काही चुकीचं थोडी बोलले, मी तर योग्यच बोलले. ईश्वरी हे सगळं आवरत असताना सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे वळवते आणि मोठ्या हुशारीने सगळ्यांना काहीतरी वेगळ्या विषयात अडकवून ठेवते, जेणेकरून सगळ्यांचं पार्टीमध्ये झालेल्या लावण्याच्या दुर्व्यवहाराकडे दुर्लक्ष होतं. यावर अर्णव पुन्हा एकदा ईश्वरीवर खुश होतो. सगळे ईश्वरीचं पुन्हा पुन्हा तोंड भरून कौतुक करू लागतात. ईश्वरी सगळ्यांना तिच्या इंदोरी गोष्टी सांगून हसवत असते. शिवाय नंतर म्हणते की बस बस, आजचा माझा कोटा संपला बरं का, आणि मिठाया कशा वाटल्या ते नक्की सांगा, कोणाला आणखीन ऑर्डर्स लागल्या तर तसंही मला कळवा. हे सगळं अंजलीच बघत असते आणि ईश्वरीचं हे गोड बोलणं ऐकून अंजली तिला बक्षीस म्हणून काही गोष्टी देते. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.